शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आज बैलपोळा आहे, त्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज जे अमावस्या आहे आणि आले पिकामध्ये आपल्याला एक ऑब्झर्वेशन करून मी तुम्हाला दाखवणार आहोत. आता तुम्ही बघू शकता कॅमेरा, इथं जे अळी आहे समजा तिथे विष्ठा टाकलेली आहे आणि जो शेंडा आहे तो पूर्णपणे कट केलेला आहे. ह्यो जो शेंडा आहे ह्यो पण पूर्णपणे कट झालेला आहे. त्यानंतर हे जे पान आहे असं जे आहे का खराब होत असतं, तर त्यासाठीच जे आहे का शेतकरी बंधूंनो आजची जी फवारणी असणार आहे ती खूप महत्त्वाची असणार आहे. त्यामध्ये आपल्याला फवारणी घ्यायची आहे आले पिकासाठी 20 लिटरच्या पंपसाठी हा डोस असणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्या प्लॉटमधील जो करपा टिपका जो बॅक्टेरियल स्पॉट वगैरे जो येत असतो तर तो नियंत्रणामध्ये राहण्यासाठी आपल्याला जे आहे का फवारणी घ्यायची आहे, बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कॅब्रोटॉफ BSF कंपनीचं आपल्याला ते घ्यायचं आहे. ते घेत असताना 20 लिटर पंपसाठी आपल्याला ते 40 ते 50 ग्रॅमपर्यंत आपल्याला ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये अँटीबायोटिक आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन 20 लिटर पंपसाठी 3 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला अळी आपल्याला जे आहे का एकदम स्ट्रॉंग अळीनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये 2-3 औषधी सांगणार आहे. त्यामध्ये जर आपण घेतलं समजा तर डेलिगेट एक साधारणपणे आपल्याला घ्यायचे आहे ते 20 लिटर पंपसाठी 10 ते 12 mlपर्यंत, किंवा त्यामध्ये दुसरं औषध जर आपण घेतलं समजा तर ते आपण कोरोजन घेणार आहोत. कोरोजन जर घेतलं आपण तर एक साधारणपणे 20 लिटर पंपसाठी आपल्याला ते 10 ते 12 mlपर्यंत घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्या पानांची क्वालिटी व्यवस्थित राहण्यासाठी, पान रफ होण्यासाठी, हिरवापणा वाढवण्यासाठी आपल्याला एक टॉनिक घ्यायचं आहे. टॉनिकमध्ये आपण एल सिस्टीममधले जे अमिनो ॲसिड असतं, जसं इसाबियन आहे आपलं किंवा कॉन्टिस आहे किंवा मग मिडोरी आहे, तर ते औषध जे आहे का आपल्याला घ्यायचं आहे. ते घेत असताना आपल्याला 20 लिटर पंपसाठी एक साधारणपणे तिन्हीपैकी एक औषध घ्यायचं आहे. त्याचं प्रमाण घ्यायचं आहे एक साधारणपणे 50 mlपर्यंत. आणि त्यामध्ये सिलिकॉन स्टिकर एक 20 लिटर पंपसाठी 5 mlपर्यंत घ्यायचं आहे. ही फवारणी आपल्याला व्यवस्थित दाट मारायची आहे. ही फवारणी मारल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये जी शेंडाअळी आलेली आहे पान पोखरणारी, त्याचबरोबर जो बॅक्टेरियल स्पॉट असो किंवा मग कडकरपा असो तो नियंत्रणामध्ये येण्यासाठी, त्याचबरोबर शेंड्याची वाढ होण्यासाठी, काळोखी येण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे जे का आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला पाठवणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना जे का जास्तीत जास्त फायदा होईल. आणि चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.